हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं माझ्या व्लॉगमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आपल्या ह्या व्लॉगची सुरुवात करते. दुपारची वेळ झाली होती. जेवण वगैरे करून आम्ही भाजी आणायला निघालो होतो. त्याआधी तुम्हाला माहितीच आहे की माझं किचन लावायचं राहिलं होतं. बऱ्यापैकी मी ते क्लीन करून घेतलं होतं. 2-3 दिवस झाले स्प्रे वगैरे मारून ठेवलं होतं आणि आत्ता मला ते लावायचं होतं. म्हणजे आम्ही ना हे सगळं किचन मस्तपैकी लावून घेतलं आणि त्यानंतरनं बाकी सगळे जे काही कामं होते ते केले. म्हणजे स्वयंपाक म्हणा, जेवण म्हणा, ते सगळं केलं. रिहूला स्कूलमधनं घेतलं आणि नंतरनं आम्ही गेलो होतो ते म्हणजे भाजी आणायला, कारण की लास्ट सॅटर्डेला काय भाजी आणायला जाणं झालं नाही. तर यांचाही ऑफ होता, तर म्हटलं चला भाजी घेऊन येऊया. भाजी घेऊन आलो आणि इतक्याही काय भाज्या वीकडेजमध्ये इतकं काही मिळालं नाही खरं तर, पण जेही फ्रेश फ्रेश होतं ना तर ते घेऊन आलो होतो रिहू ईशानसाठी टिफिनला वगैरे किंवा भाजी बनवायला खरंच भाज्या राहिल्या नव्हत्या, म्हणून म्हटलं चला भाज्या घेऊन या. आणि ज्या काही फळभाज्या होत्या ना खरं तर त्याच मिळाल्या होत्या, पालेभाज्या काहीही मिळाली नव्हती. अक्षरशः कोथिंबीर आणि कढीपत्ता वगैरे ते सुद्धा मिळालं नव्हतं. तर जे काही मिळालं ते खरं घेऊन आले. आणि तुम्हाला माहितीच आहे आमचा रोड वगैरे किती खराब आहे, त्यामुळं ना इतकी डस्ट वगैरे बसलेली होती ना भाज्यांवर वगैरे. तर म्हटलं पहिले ना आपण हे मस्त असं वॉश वगैरे करून घेऊया आणि नंतर ना बाकीचे संध्याकाळची जे काही स्वयंपाकाची तयारी असेल ना त्याआधी सर्व भाज्या माझ्या व्यवस्थित सुकून वगैरे जातील आणि जेणेकरून मला ते संध्याकाळी माझा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर ना मला भरून ठेवता येईल. या हिशोबाने मी पहिल्यांदा आहे ना ह्या भाज्या वगैरे घेऊन आलो. तो इतका कंटाळा आलेला होता खरं तर मी 5 ते 10 मिनटं थोडीशी पडले, कारण की खूप म्हणजे खूपच कंटाळा आला होता, कारण की दिवसभराचं ते किचन वगैरे लावणं, पुसणं वगैरे हे सर्व चालू होतं, म्हणून थोडं 5-10 मिनटं रेस्ट केली आणि त्यानंतरनं ह्या कामाला मी सुरुवात केली होती. मस्त अशा मी आता भाज्या धुवून वगैरे क्लीन करून ठेवल्या होत्या आणि असं छान असं क्लीन वगैरे करून ठेवलं ना तर खरंच खूप भारी वाटत होतं. आणि ना हे काय काकडी वगैरे ना हे दुसऱ्या शॉपमध्ये घेतलं होतं, म्हणजे ती एक कॅरी बॅग अजून तशीच राहिली होती. नंतर ना माझ्या लक्षात आलं आणि मग मी परत ते सुद्धा व्यवस्थित क्लीन वगैरे करून ठेवलं. आज भरपूर खरं तर भाज्या आणल्या होत्या आणि इतक्या दिसतात नाही तुम्हाला, तर ह्या होत्या 500 रुपयांच्या. तर 500 रुपयात इतका भाजीपाला आला होता. तर तुम्ही रिलेट करू शकता की तुमच्याकडं भाजी कशी आहे, म्हणजे स्वस्त आहे की महाग आहे. बँगलोरला तरी हे रेट म्हणजे हे मीन्स आता स्पेसिफिक मी सांगू शकत नाही, पण हा जो भाजीपाला होता तो होता 500 रुपयांचा. तर असं मस्त असं घर क्लीन झालं होतं. तुम्ही सकाळी पाहू शकता की माझ्या मिनी ब्लॉगमध्ये किती सारा पसारा झाला होता ना. आता हे घर इतकं छान क्लीन करून घेतलं होतं ना मी, तर खूप छान वाटत होतं. संध्याकाळचा म्हटलं पहिल्यांदा चहा वगैरे घ्यावा आणि नंतर ना आपण बाकी स्वयंपाकाला वगैरे लागावं. तर मस्त चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर ना मला करायचा होता स्वयंपाक. रियान आणि ईशान दोघेही गेले होते डान्स क्लाससाठी आणि हे आज घरी होते म्हणजे ऑफ होता म्हणून तेच घेऊन गेले होते. मी 4 हे वांगे ना कढईमध्ये टाकले होते. ते छान असे काप करून घेतले होते. म्हणजे हे वांगे फक्त मी तेलामध्ये शिजवणार होती, कारण की बिना पाण्याचं शिजवलं ना तर टेस्ट छान येते असं काहीसं. तर छान असे काप करून घेतले आणि तेल टाकून घेतलं मंद आचेवरती, कढईवर झाकण वगैरे ठेवून दिलं आणि नंतर ना मस्त असे वांगे शिजले. नंतर ना थोडेसे ते बारीक केले आणि याला मसाला मी केला होता फक्त लाल मिरची, लसूण आणि मीठ इतकंच मी टाकणार होते. बाकी एक्स्ट्रा काहीही मसाला वगैरे याच्यामध्ये टाकणार नव्हते. हे वांग्याचं भरीत म्हणजे आईकडं असं करतात, तिने एकदा केलं होतं आणि खूप आवडलं होतं मला. तर फोडणीसाठी मी जिरं, मोहरी, हळद आणि कढीपत्ता टाकणार होती. तर ते सगळं मस्त व्यवस्थित परतून घेतलं आणि त्याच्यामध्ये जे काय फोडी केल्या होत्या वांग्याच्या तर ते टाकून दिलं आणि छान असं भरीत माझं तयार झालं होतं. आता त्यानंतर ना चपाती वगैरेही बनवायची होती. भरीत तर झालं होतं आणि ह्यांचं असं होतं की मला साखर चपाती कर. तुमच्याकडं अशी साखर चपाती खाल्ली जाते का, हेही मला नक्की कमेंट करून सांगा. इशू आणि रिहूचा स्टडी घ्यायचा असतो म्हणून मी खरं तर लवकरच स्वयंपाक करत असते, पण आज हेही घरी होते आणि रिहू आणि ईशानला डान्स क्लासला वगैरे घेऊन गेले होते. ती कामं तर माझी वाचली होती. म्हणजे खरंच एक दिवससुद्धा म्हणजे असं खूप भारी वाटत होतं की जी काय धावपळ माझी होत असते ना इव्हिनिंगला, की मुलांना क्लासेसला नेऊन सोडा, घ्यायला जा, परत रियान कधी कधी झोपतो तर त्यालाही कधी घेऊन जावं लागतं किंवा काय. त्याच्यापासून मला आज खरंच अशी सुटका मिळाल्यासारखं झालं होतं. खूप छान वाटत होतं. फक्त घरातला स्वयंपाकच मला करायचा होता. तर माझ्या इकडं चपाती वगैरे चालू होती. रियान आणि ईशानचं काहीतरी सुरू असेल म्हणूनच मी त्यांच्यासोबतच बोलत होते आणि हे मला म्हणत होते की मला साखर चपाती बनव म्हणून. ही साखर चपाती माझ्या सासरी खाल्ली जाते किंवा दुर्वांकूर वगैरे आहे त्यांच्यासाठी सुद्धा माझ्या सासूबाई साखर चपाती बनवून देत असतात. कदाचित ह्यांनी म्हणजे पहिले खाल्ली असेल म्हणून हे आज म्हणत होते की साखर चपाती बनव जरा खूप दिवसांनी, तर तीही मी एक बनवली. आणि इतकं काही छान तर लागत नाही, म्हणजे मला तर काही आवडली नाही, पण ह्यांना आवडती. तर एक साखर चपाती बनवली, तीही रिहूनेच खाल्ली. आणि असं काहीसं गप्पा-टप्पा, कारण की सगळे घरात असले ना तर खरंच खूप छान वाटतं. रिहू, ईशान तर खेळतच असतात, पण हेही होते आणि 1-2 <chuckles> चपात्या आहे ना दुपारच्या ॲक्चुअली शिल्लक राहिल्या होत्या आणि ह्यांना मी म्हटलं डब्यामध्ये ठेवून द्या. तर ह्यांनी एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवल्या होत्या. तर त्याच्यासाठीच मी काहीतरी रिॲक्शन दिली होती आधी, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर त्या 2 चपात्या पण मी ना गरम करून घेतल्या, कारण की काय होतं ना, आता दुपारच्या होत्या त्या आणि टाकून तर आपण काही देऊ शकत नाही. म्हणून म्हटलं पहिले ही आधी चपाती वगैरे झाली ना, तर त्याही गरम करून ठेवून द्यायच्या किंवा ज्या काही चपात्या होत्या ना गरम त्यावरती ठेवल्या असत्या ना, तरीसुद्धा त्या मस्त अशा छान झाल्या असत्या. वांग्याच भरीत मी ऑलरेडी बनवलेलंच होतं आणि फक्त तीही सुकी भाजी आणि म्हटलं चला आज खीर बनवूयात म्हणून दुपारी आम्ही जेव्हा गेलो होतो भाजी आणायला ना, त्याच वेळेस मी ना दूध पॅकेटसुद्धा घेऊन आले होते. खरं तर ज्या दुकानामधून मी दूध पॅकेट घेतलं ना, तिथं गेलो होतो आम्ही फक्त शेंगदाणे घेण्यासाठी. पण शेंगदाणे घेण्याचंच खरं तर विसरलो होतो. पण एकदम बिल करायच्या वेळेस लक्षात आलं, की अरे आपण शेंगदाणे घेण्यासाठी आलो होतो आणि वेगळंच काही घेऊन चाललोय. खरं तर तुमच्यासोबतही असं होतं का? नक्की मला कमेंट करून सांगा. बऱ्याच वेळा अशा गोष्टी घडत असतात. आपण एक वस्तू आणायला जातो आणि भलतीच घेऊन येतो आणि ज्यासाठी कामासाठी गेलेलो असतो ना, खरं तर ते विसरूनही जातो. मी जेव्हा डीमार्टला गेली होती ना, तेव्हा माझ्या डोक्यात होतं की मला शेंगदाणे घेऊन यायचे आणि गहू हे 2 गोष्टी माझ्या मेन होत्या. पण माहीत नाही कसं मी विसरले. बिलकुल म्हणजे मला 10 किलो गहू आणायचे होते. त्यात पण म्हटलं चला आता खूप बसने वगैरे जायचे आणि एवढं ओझं घेऊन जाण्यापेक्षा आपण काय करूया, 5 किलोच घेऊया. म्हणून मी 5च किलो घेऊन आले. आता परत केव्हा जाणं होतंय केव्हा नाही माहीत नाही. पण शेंगदाणे खूप मेन होते, म्हणजे ते माझे संपलेच होते आणि तुम्ही पाहू शकता की बऱ्यापैकी मी शेंगदाण्याच्याच भाज्या असतात माझ्या. दुसरं म्हणजे काळा मसाला वगैरे ते काही जास्त यूज करत नाही. काळा मसाला असेल तर तिथे शेंगदाणे स्किप होतात, ते शेंगदाण्याच्या नसतातच. मग पण माझ्या बाबतीत असं होत नाही. मला तर काळा मसाला वगैरे नाही जमत जास्त, म्हणून मग मी आईकडे शेंगदाण्याच्याच भाज्या केल्या जातात, त्याच्यामुळे मला त्याच भाज्यांची सवय आहे. जो काही काळा मसाला वगैरे तो मी घरून खरं तर घेऊन येते सासरीवरून, पण तो काही जास्त यूज केला जात नाही, कारण की तिखट वगैरे नाही माझ्याच्याने खाल्लं जात. मला थोडा ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे म्हणून मी नाही खात. तर असं काहीसं. तर बऱ्याच लोकांना काय होतं ना, शेंगदाण्याच्या भाज्या खाल्ल्या ना त्याने सुद्धा ॲसिडिटी होते, पण माझ्या बाबतीत ही गोष्ट नाही होत. मला शेंगदाण्याच्या भाज्या चालतात, पण काळा मसाला वगैरे त्या म्हणजे कांदा भाजून किंवा काय ते तसं नाही जमत. त्याच्यामुळे फक्त जे काय आपण पुरणपोळी बनवतो ना, त्याच्याभोवती सोबत जो काही सार वगैरे असतो किंवा आमटी म्हणतो, त्याच वेळेस मी फक्त कांदा वगैरे भाजून ती भाजी बनवते, बाकी कधी नाही. आणि मी ती म्हणजे आमटी खरंच कधी खात नाही, कारण की मला पुरणपोळी खूप आवडते. मी पुरणपोळी, भजी, कुरडई एवढंच खात असते आणि पण ह्यांच्यासाठी मात्र मी आमटी बनवतच असते. कधीही स्किप करत नाही की मला खायला आवडत नाही म्हणून. आता मी ही बनवली आहे ही साखरेची पोळी. पाहू शकता अशी दिसते ती, म्हणजे अशी एकदम कडक होऊन जाते थंडगार झाल्यानंतर ना. तर आजच्या जेवणामध्ये मी बनवलं होतं वांग्याचं भरीत, खीर आणि चपाती. आजचा हा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक, शेअर करा. Thank you, bye.